नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो इंग्लिशमधील homophones आहेत. Homophones म्हणजे काय, जर तुम्हाला माहीत असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल तर समजून घ्या. ठीक आहे, यामध्ये हे इंटरेस्टिंग शब्द असतात असं तुम्हाला लक्षात येईल. बघा, याचाच अर्थ असा होतो, इंग्लिशमधील समान उच्चार असणारे शब्द म्हणजे काय, यांचा उच्चार हा समान आहे. कसा आहे? समान, मात्र स्पेलिंग वेगळे आहेत. स्पेलिंग्स कसे आहेत ते वेगळे आहेत, ते जुळत नाहीत. येत आहे लक्षात? म्हणजे काय, जर आपण आता मी खाली उदाहरण दाखवतो तुम्हाला, स्क्रीनवरती जे स्पेलिंग्स लिहिलेले आहेत ते दाखवतो. ठीक आहे, चला बघू आपण स्पेलिंग्स कसे आहेत. बघा इथं खाली दिलेले, यामध्ये तुम्ही वाचून घ्यायचे, माझ्या आधी तुम्ही वाचू शकता, स्क्रीन झूम करूनही तुम्हाला पाहता येईल. ठीक आहे, बघा फोर स्पेलिंग आहे, तुम्हाला माहिती आहे, F O U R, four म्हणजे काय, चार, बरोबर, फोर म्हणजे चार. आणि एफ ओ आर ई हा शब्द बिफोरमधला आपण इथे घेतलेला आहे, बिफोरमध्ये जो शब्द आहे त्यातला फोर, दोघांचाही उच्चार समान आहे पण अर्थ वेगळे आहेत. हा फोर म्हणजे चार, बिफोरमधला जो आहे त्याचा अर्थ चार समोर, बिफोरमधल्या याचा. येतोय लक्षात? हे एक उदाहरण. त्यानंतर आपण दुसरं उदाहरण बघू, फेअर. फेअर म्हणजे काय, F A I R, fair म्हणजे जत्रा. फेअर म्हणजे काय, जत्रा. ठीक आहे, आणि हा fair F A I R म्हणजे मी एखाद्या रिक्षामध्ये बसून जर शहरात फिरून आलो तर त्याचं मला जे भाडं द्यावं लागेल ना, ते त्या ट्रिपचं भाडं. ठीक आहे, हा फेअर म्हणजे दुसरा आणि हा फेअर म्हणजे दुसरा. हा फेअर म्हणजे एखाद्या ट्रिपचं भाडं देणे, अशातला प्रकार. येतोय लक्षात? फेअर उच्चार सेम, याचाही उच्चार सेम, समान उच्चार, स्पेलिंग वेगळं. फोर फोर समान उच्चार, स्पेलिंग वेगळं. आलं लक्षात? अशा प्रकारचे स्पेलिंग्स आणि शब्द आपल्याला यात शोधायचे असतात. <coughs> यावरचे प्रश्न तुम्हाला कसे येतील ते आता आपण बघू. ठीक आहे, ओके. तेच स्पष्टीकरण इथं दिलेलं आहे बघा. Homophones म्हणजे homophones are the words that sound the same. Sound कसा आहे? Sound is same, but but the spelling and meaning are different. त्यांचं स्पेलिंग आणि मिनिंग कसं आहे? वेगळं आहे, मिनिंग वेगळे. ठीक आहे, म्हणजे homophones म्हणजे दुसऱ्या शब्दासारखा उच्चार असलेले परंतु स्पेलिंग आणि अर्थ वेगळे असलेले इंग्रजी शब्द. आले लक्षात? चला आता आपण खालील प्रश्न बघू. Question number, sample question, instructions तुम्ही झूम करूनही वाचू शकता. Instructions, question number one to three, select the correct homophones to complete the sentence. मी आधी दोन उदाहरणं दिले होते, आता आपण प्रश्न बघू. पुढील वाक्य पूर्ण करण्याकरिता योग्य होमोफोन निवडा. बघा बरं, the sheep are out at dash dash. The sheep काय आहे, प्रश्न काय आहे बघा, the sheep are out The ship R, मोठं करून वाचू शकता तुम्ही. शिप आर आउट ऑफ काय आहे? शिप्स आर, मी लिहून काढतो, ships are out at dash dash. मग आता इथं चार पर्याय आहेत. हा पर्याय सी, सी म्हणजे काय? S double E N, S double E C म्हणजे पाहणे. आणि हा सी आपण दोन्ही सी लिहून पाहू. हा सी म्हणजे याचा उच्चार समान. हा जो सी दिलाय ना एस ई ए, याचा उच्चारही समान. हा सी म्हणजे समुद्र, लिहून काढायचा आहे तुम्ही, आणि हा सी म्हणजे पाहणे. ठीक आहे, त्याने पाहिलं बघा, the ships are out at the sea, हा त्याच्यात येणार आहे. हा योग्य पर्याय. हा जो सी आहे हे स्पेलिंग चुकीचं आहे, हा सुद्धा याला काय अर्थ नाही. ठीक आहे, म्हणजे आपला उत्तर कोणता आहे? पर्याय क्रमांक दोन. ओके, चला पुढचं बघू. त्यानंतर we have dash dash milk left in the fridge. बघा बरं काय म्हणतोय तो. We have dash dash milk left in the fridge म्हणजे काय? <coughs> आपल्याकडे किती मिल्क आहे? आपल्याकडे dash dash milk, dash dash म्हणजे इथं त्याचं स्पष्टीकरण आहे. मग खाली वाचून बघू पर्याय. No milks, K N O no, K N O W no, याचा उच्चार नो. त्यानंतर नाऊ, नाऊचा उच्चार नाऊ. त्याच्यानंतर नो, नो म्हणजे काय? नाही. आणि के एन ओ नो, हा उच्चार अर्धाच आहे, हा अर्थपूर्ण शब्द नाही. बघा आता आपल्याला समान उच्चार असणारे शब्द बघायचे, म्हणजे नाऊ गेला, हा नो गेला, म्हणजे हा जो नाऊ शब्द आहे ना यातला, हा तर कट झाला, हा सुद्धा कट झाला, म्हणजे दोन समान उच्चार असणारे शब्द राहिले होमोफोन. आता यातला नो म्हणजे काय हो? हा नो म्हणजे नाही, नो म्हणजे काय? नाही. म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये we have no milk left in the fridge, हा पर्याय योग्य राहील, पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? ओके, पुढे तिसरं, we sorry I have dash dash fingers and one thumb. बघा बरं काय आहे ते, काय म्हणतोय तो? I have dash dash fingers and one thumb. मग आता पर्याय बघू काय, आपल्या लक्षात येत नाही ना काय फिंगर्स, किती फिंगर्स. फोर फिंगर्स जर म्हटलं तर हो, फोर फिंगर्स म्हणजे काय? चार. मग याचा उच्चार फोर, ठीक आहे, चार, हा पर्याय आपला जुळणार आहे. आणि फॉर तो नाही, फोर हा मी आधीच स्पष्टीकरणात दिलं होतं बघा, फोर फोर याचा उच्चार जरी समान असला तरी स्पेलिंग मात्र हेच येणार, आणि हा फोर नाही, मग पर्याय क्रमांक एक. आले लक्षात? ओके, चला पुढचं प्रॅक्टिस एक्सरसाइज नंबर आपण चौदा पाहत आहोत. हं? चला चौदा बघू.
हा जो घटक आहे हा कृती पुस्तिकेतील चोवीस नंबरच्या पानावर दिलेला आहे. ठीक आहे, चल मग आता याच्यामध्ये प्रॅक्टिस एक्सरसाइज चौदा बघा. पहिला क्वेश्चन, पूर्ण प्रश्न वाचत चला. प्रश्न आपल्याला पूर्ण वाचून घ्यायचा आहे. काय म्हटलंय? Complete the following sentences using the correct homophones in the blanks. पुढील वाक्यात योग्य homophones, स्पेलिंग होमोफोन्सचं लक्षात घ्या. होमो आणि फोन्स, कारण त्याने मराठीत जरी दिलाय तरी पण तेच स्पेलिंग वापरलेलं आहे, तुमच्या हे लक्षात राहायला हवं. हां ठीक आहे, पहिला प्रश्न वाचू. The dash dash is up in the sky. काय आहे? The dash dash is up in the sky. स्कायमध्ये तो आहे. कोण आहे हो? सन. हा सन म्हणजे काय? एस ओ एन, सन म्हणजे काय? उच्चार सन, अर्थ मुलगा. ठीक आहे, बर. त्याच्यानंतर हा सन, एस यू एन, सन, उच्चार समान, अर्थ सूर्य. ठीक आहे, त्यानंतर हा सन नाही, हा सन नाही, हे दोन पर्याय चुकीचे आहेत. ठीक आहे, हे दोन वगळले. मग या दोनमध्ये the dash dash is up in the sky, स्कायमध्ये हा सन असेल का? मुलगा असेल का? नाही. मग कोणता पर्याय? यस. माझ्या आधीही तुम्ही उत्तर काढू शकता, झूम करून वाचू शकता, लिहू शकता. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. ओके, चल पुढे. We dash dash our first basketball game. We dash dash our first bas basketball game. आपण काय केलंय? वन. बर, ओके, एक मिनिट. We काय होईल? स्क्रीन क्लिअर करून घेतली. We won. आता हा जो वोन आहे ना, याचा तुमची व्होकॅबलरी चांगली असायला हवी. हा वोन म्हणजे काय हो? जिंकणे, जिंकणे. ठीक आहे. त्याच्यानंतर हा वन म्हणजे काय? याचा उच्चार वन होतो, म्हणजे एक, हा जुळतच नाही. त्याच्यानंतर हा वन आहे पण हा निरर्थक आहे, हा वेन वेगळा आहे. म्हणजे हे दोन गेले, हा वन पण गेला. मग we won our first basketball game. पहिला बरोबर आहे, आपण मॅच जिंकलो आहोत, बास्केटबॉल गेम जिंकलो आहोत. ठीक आहे, पुढे we are going to chop some. Chop म्हणजे काय हे तुम्हाला माहीत असायला हवं ना, म्हणजे तुमची व्होकॅबलरी चांगली असायला हवी. चॉप म्हणजे कट करणे. आपण भाजीपाला चॉप करतो की नाही, हं? भाजीपाला, कांदे, मुळा ह्याला चॉपिंग करणं म्हणतात. तशाच प्रकारे याने इथं अर्थाने वापरला आहे. We are going to chop some wood. हा जो वूड आहे तो नाही येणार. वूल, वूल म्हणजे काय? लोकर. लोकर आपण कापू शकतो का? नाही. हा वूड उच्चार समान आहे पण अर्थ चुकीचा आहे. मग हा वूड आहे, हा वूड म्हणजे लाकूड. वूड म्हणजे काय? लाकूड. मग आपण काही लाकूड काय करू? चॉप करू. हा पर्याय क्रमांक तीन. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन. अर्थ समजला? ठीक आहे, चला पुढचं वाचू. Dash dash is very huge animal. बघा बरं काय आहे. आपण हा प्रश्न बघितला आणि याचं उत्तर पुढे बघितलं. ठीक आहे, आता पुढचा चौथा प्रश्न बघत आहोत. Dash dash is very huge animal. Huge म्हणजे काय? आधीचा जर तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल ज्याच्यामध्ये तुलना केली होती त्याच्यामध्ये या अर्थाचा शब्द आलेला आहे. ह्यूज म्हणजे मोठा, भव्य. ठीक आहे, मोठा. मग आता dash dash is very huge animal. Well नाही, ही वेल म्हणजे चांगला असणे, वॉल म्हणजे काय? भिंत. मग हा व्हेल, हा व्हेल म्हणजे काय हो, कुणाला माहिती आहे का? हा पाण्यातला जलचर आहे. It is a water based animal, पाण्यामध्ये राहतो. मग त्याला काय म्हणणार? व्हेल. व्हेल म्हणजे काय? मासा. व्हेल हा एक मासा आहे. It is a fish. It is a big and strong strongest fish you can say from water. पुढे पुढचा प्रश्न बघू. The rose dash dash scent lovely. बघा प्रश्न काय आहे, प्रश्न काय आहे? The rose scent lovely. इथं आणखी एक स्पेलिंग लपलेलं आहे. हा सेंट म्हणजे काय माहिती का? याच्यामध्ये यस सायलंट आहे. हा सेंट म्हणजे सुगंध. काय आहे? सुगंध. आणि असाच एक सेंट असतो ज्याला संत म्हणतात. हा याचाही उच्चार सेंट होतो. सेंट म्हणजे संत. संत तुकाराम, संत संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत सेंट फ्रान्सिस झेवियर. त्याच्यानंतर अशा प्रकारचे जे संत असतात ना त्याला हा सेंट आणि हा सेंट यांचे दोघांचे उच्चार समान, मात्र स्पेलिंग वेगळं आहे. बघितलंय? चला आता आपण आपला प्रश्न बघू. The rose लिहून काढायचे, नवीन नवीन स्पेलिंग्स तुमच्या हाताखालून जायला हवेत. The rose scent rose flower. Rose म्हणजे काय? फ्लावर. हे फ्लोअर चुकीचं आहे. हे फ्लोअर म्हणजे पीठ आहे. हा फ्लोअर म्हणजे मजला आहे. इथं अर्थ लिहून घ्या, मजला. हा फ्लोअर म्हणजे काय? मजला. उच्चार तसाच. हा फ्लोअर म्हणजे पीठ. ठीक आहे, पीठ. मग आपला पर्याय क्रमांक दोन. उत्तर किती आहे? दोन. ओके, आले लक्षात? Very good. स्क्रीनवर तुम्हाला एक प्रश्न दिसतोय, दोन प्रश्न आहेत. ठीक आहे, पहिला प्रश्न आपण वाचू. I enjoyed the village dash dash with my friend. ठीक आहे, I enjoyed the village dash dash with my friend म्हणजे इथे एक शब्द आहे तो आपल्याला खालून शोधायचा आहे. That is a homophone. Okay, मग फेअर, फेअर म्हणजे काय? मी आधी पण शब्द दिले होते बघा. हा फेअर म्हणजे काय? हा म्हणजे याचा उच्चार फेअरच येतो पण भाडे होतो. ठीक आहे, त्यानंतर हा जो फेअर आहे एफ ए आय आर, हा फेअर म्हणजे काय?
हां, हा फेअर म्हणजे जत्रा. काय होतं? जत्रा. याचा उच्चारही फेअरच. म्हणजे या दोनपैकी एफ ए आय आर हा जो आहे हा आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ठीक आहे. हा फेअर चुकीचा आहे, हा फेअर याचाही नाही, हा फायर आहे, हा फायर म्हणजे आग, हा होतच नाही. मी माझ्या मित्राबरोबर जत्रा एन्जॉय केली. I enjoy the village fair with my friend. बरोबर. तुमचा पर्याय क्रमांक दोन हा उत्तर असेल. ओके, चलो पुढे बघू पुढचा प्रश्न. हा वाचा, बी प्रश्न वाचा. His answer was, his his answer was dash dash. काय हो answer? Right, W R I T. Answer तर त्यांनी लिहिलेला आहे, हा राईट नाही. त्याचा आन्सर राईट किंवा रॉंग आहे हा शब्द असणार आहे, पण तो योग्य स्पेलिंग आपल्याला बघायचा आहे. ठीक आहे. हे जे आहे हा नाही, हा जो राईट घेतलाय हा हे स्पेलिंगच चुकीचा आहे. त्याच्यानंतर R I G H T हे आहे correct spelling. His answer was right. ठीक आहे. आणि हा रीट आहे, हा तर चुकीचाच आहे. म्हणजे याचा उच्चार, याचा पर्याय किती होता? पर्याय क्रमांक तीन. आले लक्षात? ओके, आणखी काही उदाहरणं बघू. आता तुमच्यासमोर काही स्पेलिंग्स आहेत, बघा बरं ही homophones आहेत किंवा डिफरंट आहेत. ठीक आहे, चला पहिलं स्पेलिंग वाचून घ्या. ए जी ई एज. एज म्हणजे काय हो? एज म्हणजे वय, एज म्हणजे वय. आणि हे स्पेलिंग बघा, E G E D G E हे एज. एज म्हणजे काय? कडा किंवा काठ. आले लक्षात? दोन ह्याचे उच्चार समान असतील, पण जर तुम्हाला असं विचारलं his age is beyond fifty, मग तिथे काय येईल? His age is beyond fifty, त्याचं वय पन्नासपेक्षा अधिक आहे, तिथं कोणतं स्पेलिंग बसेल? हे बसेल. हां, आणि असं जर म्हटलं I am on the edge of river, मी रिव्हरच्या कडेवर आहे, काठावर आहे, तर तिथं हे एज बसेल. I am on the edge of river. आलं लक्षात? ओके, पुढचं बघू. All, A double L A double L L, A double L L, all. All म्हणजे काय? सर्व, सगळे. आणि हे अल, हे पण ऑलच, A W L all. All म्हणजे काय? आरी. ऑल म्हणजे आरी. We all are gathered together. मग इथे काय येईल? आम्ही सगळे एकत्र आलो तिथं we all are gathered together. Okay, पुढे. आणि ऑल त्याच्यामध्ये काय येणार? ऑल म्हणजे आरी. ठीक आहे, ओके. अशा प्रकारे वेगळे स्पेलिंग्स आहेत. पुढचं स्पेलिंग बघू. Arch, A R C H, sorry A R C, arc म्हणजे काय? इथे आर्क म्हणजे काय? वर्तुळ का, वर्तुळाचा भाग, वर्तुळाचा भाग. समजतंय? ओके, पुढे A R C H, A R C H, arc. Arc म्हणजे कमान. स्पेलिंग बघा, यांचा आर्क आणि याचं आर्च आहे, आर्क नाही, काय आहे? आर्च. वाचताना तुम्ही चुकीचं वाचू नका. A R C H, arch म्हणजे कमान आणि हा वर्तुळाचा भाग. पुढचं ॲश. ॲस म्हणजे काय? इथं ॲस आहे, ॲस म्हणजे गाढव, ॲस म्हणजे गाढव. आणि हे S A S H, ash म्हणजे काय? ॲस, ॲस म्हणजे इथं राख. इथं एस एच आला, हे ॲश झालं आणि इथं ए एस एस होता, ॲस झालं. आले? मी मुद्दाम चार स्पेलिंग तुमच्यासमोर ठेवले वेगवेगळे. हे homophones पण असू शकतात, डिफरंट पण आहेत. आता हा होमोफोन नाही, हा होमोफोन आहे का? नाही. आर्क आणि आर्च आहे, हा नाही. ॲस आणि ॲस आहे का? homophones नाही. ठीक आहे. ऑल आणि ऑल आहे का? हे जे आहेत ते हो, हे दोन्ही homophones आहेत. ऑल ऑल. एज एज हो, हे दोन्ही homophones आहेत. आले लक्षात? दोन homophones होते, दोन नव्हते. समजले? Okay, very good. तुमच्यासमोर स्क्रीनवरती तीन प्रश्न ठेवलेले आहेत. आता याचे homophones तुम्हाला फाइंड आउट करायचे. काय करायचे? याचे homophones तुम्हाला फाइंड आउट करायचे. ठीक आहे. homophones बघा बरं आता. A T E, ate. Ate म्हणजे काय? आपण जे खातो ना त्यातला eight. Okay. E A T त्याचा दुसरा, दुसरं रूप. मग इथं ईट नाही, हा जो याचा होमोफोन होत नाही. हा काय आहे? एट. हा याचा उच्चार होतो एट आणि याचाही उच्चार होतो एट. काय होतो? एट. हे एट म्हणजे काय? आठ. म्हणजे हा याचा राईट होमोफोन आहे. हा नाही आणि हा नाही. आले लक्षात? पुढे दुसरा प्रश्न बघू. Were, W E R E, were. मग याचा होमो याचा उच्चार काय होतो? वेअर. आणि याचा डब्ल्यू ई ए आर नाही. त्याच्यानंतर याचा होतो, ओके, याचा करेक्ट होतो. आणि वाईर, वायर हा नाही, वायर हा पण नाही आणि वेअर हा पण नाही. ठीक आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर हे. ओके, पुढचं बघू, तिसरा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न, ठीक आहे. मग बघा बरं काय आहे तिसऱ्या प्रश्नामध्ये. E Y E, E Y E म्हणजे काय? I. I जर असा असेल, हा प्रश्न खूप सोपा आहे, दिसायला अवघड दिसतो पण खूप सोपा आहे, याच्यामध्ये काहीही नाही. बघा ई वाय ई हा पण नाही. का नाही? <coughs> कारण याचा करेक्ट होमोफोन हाच आहे. आय म्हणजे हा आय, हा याचा राईट आहे. मग हे आई हे पण नाही, आय नाही, हाच याचा होमोफोन आहे. आले लक्षात? आपण homophones या घटकासाठी जवळजवळ सतरा ते अठरा प्रश्न बघितले आणि पाच ते सहा उदाहरणं बघितलेले आहेत. चला, घटक तुम्हाला व्यवस्थित समजला असेल. याच्याच खाली, या व्हिडिओ खाली मी तुम्हाला homophonesची एक आव्हानात्मक प्रॅक्टिस सेटची लिंक दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे. चला, आधी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. थांबतोय. गुड डे, धन्यवाद.